पाहून शौर्य तुझ पुढे मृत्यूही नतमस्तक झाला, स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभूराजा अमर झाला. जय शिवराय, जय shambhuraje. मुक्काम पोस्ट गराडे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान मास निमित्त मूर्तीचे चाळीस दिवस नित्य पूजन करण्यात येत आहे. तर बलिदान मास कशासाठी व का पाळायचे, चला तर जाणून घेऊया. छत्रपती संभाजी महाराजांना कैद केल्यानंतर औरंगजेबाने रोज त्यांचे हालहाल सुरू केले. कधी डोळ्यात लाल बुंद सळया घुसवल्या तर कधी अंगावरची कातडी सोलून काढली, कधी नखं उपसून काढली तर कधी जीभ कापून काढली. अशा अनेक यातना देऊन शेवटी फाल्गुन अमावस्येला धर्मवीर शंभूराजांचा शिर धडावेगळा करून त्यांचा पवित्र देहाचा अंत करण्यात आला. शंभूराजांना कैद केल्यापासून चाळीस दिवस रोज नाना प्रकारचे अत्याचार त्यांच्यावर सुरू होते. याचे स्मरण आपल्या भावी पिढीला व्हावे, शंभूराजांचे जाज्वल्य विचार तरुणांच्या हृदयात प्रकट व्हावे, तरुणांमध्ये वाढत चाललेली व्यसनाधीनता, नैराश्यातून वाढत चाललेली आत्महत्या नष्ट होण्यासाठी केलेला अट्टहास म्हणजे धर्मवीर shambhuraje बलिदान मास चाळीस दिवस या मृत्युंजय छाव्याच्या स्मरण हीच राजांची खरी श्रद्धांजली असेल. अशा प्रकारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं चाळीस दिवस बलिदान मास पाळत असताना प्रेरणा मंत्रानंतर म्हणवायचा श्लोक कशा प्रकारे असतो, चला तर जाणून घेऊया.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की. धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले, देशद्रोही तितुके कुत्ते, मारोनी घालावे परते, देवदास पावती फत्ते, यथार्थी संशयो नाही, देव मस्तकी धरावा, अवघा हल्लकल्लोळ करावा, मुलूख बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी प्राणांतीही न फिरणे, कधी मार्गी मागे, रविवत बनापात पथी, तुम्ही शिवसूत सांगे, उद्ध्वस्त तोडोनी करारणी म्लेच्छ पाश, संपूर्ण हिंदवी करा आपुला स्वदेश.
शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग. राज्य साधनाची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणावे पुरुष. या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे, कीर्तिरूपे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की, हर हर.